हा माणूस सातत्यानं महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या एकंदर राजकीय परिस्थितीच्या राजकारणाच्या मनाना केंद्रस्थानी राहण्याचा जो काही आटोकाट प्रयत्न करत असतो त्याबद्दल आपण सातत्याने बोलत आलेलो आहोत. हा माणूस किती बेरकी आहे, हा माणूस किती आतल्या गाठीचा आहे, हा माणूस किती चाणाक्ष आहे आणि खऱ्या अर्थानं राजकारणातला चाणक्य म्हणून ज्याला आपण ओळखतो तो चाणक्य म्हणजे शरद पवार. आता शरद पवार हा जो काही राजकीय नेता आहे तो गुणवत्ता असून नापास झालेला विद्यार्थी आहे असं ज्येष्ठ राजकीय विश्लेषक भाऊ तोरसेकर नेहमी म्हणत असतात. आज वयाच्या 90कडे चाललेले शरद पवार पाहिले आणि त्यांचा मागचा 60-65 वर्षांचा जो काही राजकीय जो काही प्रवास आहे तो पाहिला तर तुमच्या आमच्या लक्षात येतं, पाठीत खंजीर खुपसणे, विश्वासघात, दगाबाजी या सगळ्या संज्ञांचा एक दुसरा अर्थ म्हणजे शरद पवार असं चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. आज 12 तारखेला कदाचित अशी एखादी घोषणा होऊ शकते की या दोन्ही राष्ट्रवादींचे जे काही गट आहेत वेगवेगळे, शप आणि अप, ते पुन्हा एकत्रित होण्याची शक्यता आहे. मी शरद पवारांच्या वाढदिवसाच्या दिवशी ही घोषणा केली जाऊ शकते अशी काही शक्यता वर्तवल्या जाते. एखाद्याचं अनुकरण करत असताना आपण दुसरा पवार व्हावं ही जी काही इच्छा किंवा ही जी काही आकांक्षा ज्या राजकारण्यांच्या मनात येते त्यांच्याबद्दल मला चिंता वाटते. माणसानं यशवंतराव चव्हाण व्हावं, माणसानं बाळासाहेब ठाकरे व्हावं, अटल बिहारी वाजपेयी व्हावं, लालकृष्ण अडवाणी व्हावं, शरद पवार व्हावं हे काही पचनी पडत नाही.